मी आदरणीय शिंदे साहेबांच आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांचं मी धन्यवाद देतो तसेच शुभेच्छा प्रदान करतो आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे मी दोन हजार चार ते नऊ सुरुवातीला कॉलेजमध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही परंतु दहा पासून चोवीस या चौदा वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलो आहे ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीन मी कस पार पाडेल अशी आई पाई प्रार्थना करतो विश्वानी देव सवित तुलिता आणि परासवा यात भद्रांग त्यांना असावा सबकम जजाम है सुवंदिं पुष्टिवर्धनम बुधवार पै बंधनान विच्छुर मोक्ष यमां व्रत का लहर दुख हर धारित्र हर कष्ट हर रोग हर हर हर, हर महारी गिले चौदह पंद्रह वर्ष मी हा यह है दोन ये आई पसंद है मैंने ये जो मंत्र है दीस पढ़ूं मी माझी कामं करत होती कारण मी फिर नाही व पॉलिटिक्स यापासून लाभ होतो मला असं वाटते की आपली जी कृपन झाली आहे मी धन्यवाद तर देतोच परंतु आपल्या वतीनं मला मिळालेली ही जिम्मेदारी किंवा काम ही वफादारी व इमानदारीने मी वाजवे व आर्ट अँड कल्चर हा जो सब्जेक्ट आहे मी सेवा प्रदान करेन मी स्वतःला धन्य समजेल जर का तुम्ही ती जिम्मेदारी मला दिली आर्ट अँड कल्चरची कारण वर्षानुवर्ष विरार पासून मी बाहेर पडलो आणि आज अख्ख्या जगात नाव झालेले तर लोकांना पण असं वाटलं पाहिजे कारण की महाराष्ट्राची ही जी भूमी आहे ही चंद्रकृपेची अशी एक स्थान भूमी आहे जिथं हे जगात जन्म करणारे सगळेच जे सितारे आहेत ते त्याला जन्म देणारे हे स्थान जे आहे संतांची भूमी आहे आणि आपल्या देशात चित्रपट असो किंवा चित्रकूट असो जे काही आहे ते आर्ट अँड कल्चर ला कसं काय ते सरस्वतीच्या कृपेनं अख्या जगात जे आहे आले आहे आणि त्यात मला असं वाटतं की फार वर्षापूर्वी मी हे लपवू नाही ना नाही नाही मला असं वाटतं की मी फार वर्षापूर्वी दहा मिनिटांची स्पीच दक्षिण पद्धतीत दिली होती आज पुन्हा ही दहा मिनिटांची स्पीच जी आहे आईच्या कृपेनं देवाच्या कृपेनं ही ही स्पीच स्पीच नसून न वाहता ती सत व्हावी अशी मी प्रार्थना करतो कारण फिल्म सिटी हे जे आर्ट अँड कल्चरची ही जी जागा आहे ही जगत असल्या स्तरावर जाऊन पोचू शकते जी जगातली सगळ्यात मुंबई इज द मॉडर्न सिटी आणि त्यातली जगातली जास्तीत जास्त मॉडर्न प्लेस जो काही असू शकतो इन फ्युचर मला असं वाटतं त्याली फिल्म सिटी ती मॉडर्न तर आहेच फार फार वर्ष झाले आम्ही जी मुंबई बघायचो ती सुरुवातीला त्यापासून आता जास्त सुंदर दिसते प्रोग्रेस दिसतोय आणि हा जो सौंदर्यीकरण सब्जेक्ट आहे हा आदरणीय एकनाथ साहेब आले तेव्हापासून मुंबईमध्ये जास्त हा दिसतोय हवा असो रस्ते असो क्लीन आहे काम जी आहेत सौंदर्यीकरणची असो किंवा जी प्रोग्रेसची असो ते सुरुवात झाली आहे मला असं वाटते की माझ्यावर जी वर्षानुवर्ष ही जी शिवकृपा राहिली शिवाजींची कृपा राहिली किंवा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची माझ्यावर कृपा राहिली मी ते माझ्या आई वडिलांचे चांगले संबंध होते त्यांच्याबरोबर आणि कधी असं वाटलं नव्हतं की मी अशा या रीतीन जुडेल परंतु ही कृपाच आहे आणि जास्त मोठे मोठे शब्द न सांगता मी धन्यवाद देतो की हा मी हिंदी मे तीन वर्षानंतर मी मराठीत आपलं यापुढे कधीच एवढी हा मी मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आदरणीय एक जी का मेरे साथ में मित्रगण यहाँ पे आए हुए हैं मैं आप सब लोगों का धन्यवाद देता हूँ जो जो लोग यहाँ पे पत्रकार वर्ग से आए हैं आप सभी का धन्यवाद देता हूँ और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि जो काम मुझे मिलेगा मैं ईमानदारी के साथ वो काम कर पाऊँ ऐसे भाई के चरणों में मेरी प्रार्थना है और और जो मैंने मराठी में कहे हूं आपको उसके इतनी मैं आप कराल आप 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 साल तो के बदमाश की बात आपने जी ये कह रहा हूँ कि मैं 2004 से 9 तक में था फिर मतलब के पॉलिटिक्स में 4 से 9 था और वो 14वीं लोकसभा थी ये कमाल का इत्तेफाक है इत्तेफाक में ये सकते है सच का हो कि ये 14वीं लोकसभा थी उसके 14 वर्ष बाद मैं आज पुनः में आया हूँ इस जगह पे और पुनः आया हूँ यहाँ पे और मैं उम्मीद करता हूँ कि जो जो आप जो काम कर रहे हैं चाहे सौंदर्यकरण के हो चाहे प्रोग्रेस के हो चाहे जो इंफ्रास्ट्रक्चर्स के विषय के हो वो सब वो तो हो ही रहे हैं वो आप सब देख रहे हैं मुझे ऐसा लगता है कि जो अभी इससे पहले कभी देखा नहीं जैसे मैं उदाहरण कहूँ ईश्वर से के उदाहरण देना चाहूँ क्योंकि जिस वक्त हम प्रार्थनाएं कर रहे होते हैं तो ये प्रार्थना होती है कि किसी की दृष्टि न लगे कि ये जो शहर में जो हम लोग कल्पना किया करते थे वो कल्पना का सत्य और कई शहर लेके बैठ गए मुझे ऐसा लगता है प्रेरणा तो सब मुंबई से मिली है और जो जो प्रेरणा मिली जो आर्ट एंड कल्चर की हो चाहे वो सितारों की और वो चांद की हो वो जो सपना हम देखा करते थे मुझे ऐसा लगा कि आदरणीय एक जी के साथ हम लोग वो पूरा कर सकते हैं वो सपना साकार हो सकता है और जो फिल्म सिटी है वो विश्व में वर्ल्ड की जो मॉडर्न सिटी है वो ऐसी तैयार हो सकती है मैं वो शुभेच्छा करता हूं कि जो माया नगरी से हम लोग जुड़े हैं और जो आगे निकले हैं

आम्ही हा वगळ ब आज पहिलं तर मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि गोविंदाजी तुम्हालाही शुभेच्छा देतो आज आपण मला भेटल्यानंतर सांगितलं त्यांनी की मुंबई बदलती आहे मुंबई आता चांगली वाटायला लागली आहे मुंबई सुंदर होती आहे रस्ते होत आहेत पूल होत आहेत मेट्रोचं काम सुरू आहे सगळं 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 जे बंद पडलं होतं ते सुरू झालेलं आहे असं मला ते आता येताना गाडीमध्ये म्हणाले मला अगोदर याच्या अगोदर भेटले तेव्हाही म्हणाले कि काम सुरू आहे एक पॉझिटिव्हिटी आहे एक प्रॉस्पेरिटी आपल्याला इथे सगळीकडे पाहायला मिळते आणि एक सगळं जे काही मुंबईकरांना अपेक्षित आहे ते काम सुरू आहे पोल्युशन कमी होत आहे ते सगळं त्यांना आकडे बिकडे मला त्यांनी सांगितले इतना था इतना कम हो गया बोले डीप क्लिन हे सगळं त्यांना माहीत आहे आणि त्यामुळे त्या सगळ्या कामाच्यामुळे ते एक त्यांच्यावर त्याचा प्रभाव पडला बरोबर ना ते स्वतः प्रोग्रेसिव्ह आहे आणि त्याच्यामुळे त्यांना प्रोग्रेस, प्रोग्रेस पाहिजे ते मला हे म्हणाले की महाराष्ट्र मध्ये इतर तेजी विकासाची कामं जोरात सुरू आहे देशभरामध्ये दे। देखील जे पन्नास साठ वर्ष काम झालं नाही आज आपण ते पाहतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली तेही मला ते म्हणाले आणि याच्यामुळे ते इम्प्रेस होऊन डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर ते आपल्या आज सोबत आले त्यांनी मला एक काम सांगितलं की आपलं बॉलिवूड मोठं आहे फिल्म इंडस्ट्री मोठी इंडस्ट्री आहे याच्यामध्ये ॲक्टर आहेत बॅकस्टेज ॲक्टर आहेत सगळे किती लोक लाखो लोक आहेत ही मोठी इंडस्ट्री आहे त्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि सरकार नक्की याच्यामध्ये मला मदत करेल आणि मी त्यांना सांगितलं बिलकुल आम्ही तो विषय घेतलेलाच आहे आणि त्यासाठी देखील ते सरकार आणि फिल्म इंडस्ट्री याच्यातलं दुवा बनके काम करो दे बरोबर तो हे सगळं जे आहे त्यामुळे एक त्यांचा एक त्यांनी मला सांगितलं कुठले माझी अटी शर्ती काही नाही कुठले विदाउट कंडिशन ते आज आपल्या सोबत आलेले आहेत आणि त्यांचा एक स्वभाव आहे त्यांनी सांगितलं वनवास होता आता राम राज्यामध्ये आलो वापस so राम मंदिर बी बन गया अयोध्या मे और ये सब वा... अयोध्या में राम मंदिर बन गया गे हमारे सब करोड़ों राम भक्तों की इच्छा ती ठाकरे ठाकरेजी की इच्छा ती मोदीजीनी पूरी कर दी इसलिए सब गोविंद है ना <laughs> <laughs> आणि त्यांनी मला हे आठवण करून दिली की जेव्हा आपलं सरकार आलं तेव्हा सरकार आलं तेव्हा अगोदर सण उत्सव बंद होते ना सगळे गणपती नवरात्री उत्सव गोविंदा सगळं बंद होतं दहंडी सगळं बंद तर आपल्या सरकार आल्यानंतर पहिला गोविंदा आपण सुरु केला दहंडी उत्सव होता त्यांनी मला आठवण केली गोविंद आपका नाव महिने असले गोविंद सुरू पहिले आणि आज ते आपल्या प्रवेश करतात म्हणजे एक योगायोग आहे आणि म्हणून आपण सगळे सण उत्सवावरची बंदी हटवून टाकली एक सुरुवात झाली लोक बाहेर आली मोकळा श्वास घेऊ लागली काम बंद पडलेली सगळी सुरू झाली एक तुम्ही बघा पत्रकार म्हणून ठीक आहे आरोप प्रत्यारोप होत असतात परंतु एक एक पॉझिटिव्ह एक जे काही निगेटिव्हिटी होती ती दूर झाली एक पॉझिटिव्हिटीमध्ये त्याचं कन्वर्जन झालं कामं सुरू झाली लोक बाहेर येऊ लागली इकॉनॉमी त्याला अर्थव्यवस्थेला चालना मिळाली हे सगळं सरकार आपलं आल्यानंतर थोडं जे काही त्याला ब्रॉड विजन पाहिजे त्याला वैचारिक जी काही प्रगल्भता आहे डेव्हलपमेंटल जे काही विचार आहेत आणि म्हणून आपलं सरकार प्रो डेव्हलपमेंट आहे प्रो पीपल आहे प्रो ऍक्टिव्ह आहे आणि त्यामुळे याचा फायदा होतोय आणि म्हणून याचा सगळा प्रभाव त्यांना इम्प्रेस हो और एक है। रहा रहा रहा। से, और जिससे जिस गोविंद गोविंदा हो जो वर्षा वर्ष हम पे मुझे जिस वक्त मैं और देखा करता हूं लोगों में तो वो कैसा क्लीन है वो देखकर पता लग जाता है कि ये क्लीन हो रहा है और इसमें काम हुआ करते हैं जिस वक्त मुझे लगता है कि मैं ऐसा मैं ओवर स्टेट कर दूंगा इनकेस आप लोग शायद विश्वास नहीं करेंगे मैं चाहे जहां रहू मैं आदरणीय मोदी जी की तरफ देखा था तो मुझे ऐसा लगा था कि ऐसा क्लीन हो रहा है जो पिछले नौ दस वर्षों में जो काम हुआ है जो विकास हुआ है वो अविश्वसनीय लगता है जिस वक्त हम लोग देश से निकल के बाहर जाया करते हैं जो हम लोगों के लिए जो पहले लोगों के दृष्टिकोण हुआ करते थे और जो उनकी विचारधारा थी जो सोच थी वो हम उससे बाहर निकल आए कि अलग ही हो रहे हैं और बहुत ज्यादा अच्छे लगते हैं और वही क्लीन और मुझे ऐसा लगा कि आज इस राज्य के में जिस वक्त मैं शुरू में आया था फिल्म लाइन में मैं मशहूर था ये हर पिक्चर के अंदर सिनेमा में टीका लगाता है तो वो टीका लगाता है वो हर सिनेमा में हुआ करता था तो वो मैं कहा करता था, था कि ये देखिए ये जो आप लोग टीका जो कह रहे हो ये जो हम लोग लग लगाया करते हैं ये ये, ये साक्षात उस, उस, उस और का उस कृपा का उस मात्र कृपा का ये हम लोग साथ लेकर ये आगे निकल रहे हैं जिस वजह से जिस वजूद से जिसकी भूमि पे हम खड़े हैं, और वही मुझे आप में नजर आता है ये एक वजह है क्लीन है, है, बहुत बहुत अच्छा लगता है और साथ बहुत सरल है। इस जगह पे पहुंचने के बाद आप सरल रहे ये बहुत टफ है और ऐसे हार्डवर्क के बाद आप ऐसा आपका नेचर है ये बहुत अच्छा लगा मुझे और मैं पहले टाइम जिस दिन मिला पहले दिन आदरणीय सीएम साहब से मैं वो दिवस गणेश चतुर्थी की पूजन का था और आज फिर चतुर्थी है <laughs> तो ये योगा योग जो है ये हम देखने में आते हैं इसीलिए मैंने पहले देव सभी चतुरी तानी मंत्र पढ़ा और मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ अभी तो ये कह दिया कह दिया अभी ज्यादा डायलॉग मजी नहीं करूंगा तो <laughs>